निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर येथे गॅस गोडाऊनच्या घरफोडी गुन्ह्यात नऊ आरोपींची टोळी निष्पन्न. धाराशिव येथून एका आरोपीसह पाच लाख वीस हजार रुपये किमतीचा तब्बल एकशे तीस गॅस टाक्या ताब्यात घेण्यात आल्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची दमदार अशी कारवाई बघायला मिळते. पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर येथील भारत गॅस कंपनीचं मोठादेवी गॅस गोडाऊन आहे. अज्ञात आरोपींनी कुलूप तोडून या गोडाऊनच्या गोडाऊनमधून भारत गॅस कंपनीच्या भरलेल्या गॅस टाक्या चोरून नेल्या होत्या. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. बी एन एस कलम तीनशे पाच ऑब्लिक अ तीनशे एकतीस ऑब्लिक चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना देण्यात आला होता. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाने, सुरेश माळी, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश लोंढे, संतोष लोंढे, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, फुरकान शेख, हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, विजय ठोंबरे, किशोर सिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, रोहित येमोल, रमीज राजा अत्तार, सुनील मालनकर, भगवान थोरात, आकाश काळे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, जालिंदर माने, बाळासाहेब खेडकर, प्रशांत राठोड, सागर ससाने, भाग्यश्री भिटे, सारिका दरेकर, महादेव भांड, चंद्रकांत कुसळकर, भगवान धुळे व अरुण मोरे अशा पोलिसांचं पथक नेमून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथकास रवाना केलं होतं. या पथकानं गोपनीय व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी गुलाब काळे, राहणार कासारखनी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यांनी त्याच्या साथीदारांसह केला असल्याची माहिती प्राप्त झाली. तसेच ते वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव गावचे परिसरात असल्याची देखील माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने पथकानं मिळालेल्या माहितीतील त्या ठिकाणी जाऊन संशयित आरोपींचा शोध घेत असताना आरोपीस पोलीस पथकाची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. पोलीस पथकानं त्याचा पाठलाग करून राजेंद्र गुलाब काळे, वयवर्षे बेचाळीस, राहणार कासार खानी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यास ताब्यात घेतलं. पथकानं ताब्यातील आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी त्याची त्याचे साथीदार सुंदर शंकर शिंदे, राहणार दसमेगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, रामा सुबराव काळे, गुलाब गुंपूर काळे, सुनील लगमन पवार, दत्ता लगमन पवार, लगमन भिसाराम पवार, शंकर सुरेश काळे वरील सहा जण हे राहणार लक्ष्मीपिढी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. त्याचबरोबर माणिक गुलाब काळे, राहणार कासारखनी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव अशी आरोपींची नावे या आरोपीने सांगितले आहेत. तसेच या आरोपीकडून मिळालेल्या माहितीनुसार सुनील लक्ष्मण पवार यांच्या स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच चौदा सी व्ही बारा बारा व रामा सुब्राव काळे यांचे सहा चाकी ट्रक क्रमांक माहीत नाही अशी वाहने घेऊन मागील दहा दिवसांपूर्वी पाथर्डी तालुक्यातील एक गॅस गोडाऊनचे कुलूप तोडून गॅस टाक्या चोरल्याची माहिती या आरोपीनं दिलेली आहे. चोरलेल्या गॅस टाकींबाबत आरोपींची विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं चोरलेला गॅस टाक्या ह्या राहुल हनुमंत चेडे, राहणार शिवाजीनगर, वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यांच्याकडे ट्रक खराब झाल्यानं त्यांच्या हॉटेलमध्ये ठेवल्याची माहिती दिली. पथकानं राहुल हनुमंत चेडे, वयवर्षे अडोतीस, राहणार शिवाजीनगर, वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यास टाक्या हजर करण्याबाबत कळवलं. पथकानं पंचांसमक्ष राहुल हनुमंत चेडे यांनी हजर केलेल्या पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या एकशे तीस भारत गॅस कंपनीच्या टाक्या तपासकामी जप्त करण्यात आल्या आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या मुद्देमालासह एक आरोपी पाथर्डी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास हा आता पाथर्डी पोलीस स्टेशन हे करत आहे. Rajsatta news bureau, Ahilyanagar. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.